जवळपास 475 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानात शोभा वाढवली, त्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी पहलवान पप्पू मंडली माळशिरसकर यांनी सुंदर असं काम पाहिलं, त्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर असं मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं STC live याचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर असं निकाल पंचांचं काम पाहिलं. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे इंदापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे बारामती तालुका सर्व पदाधिकारी आणि आयोजक कमिटीचे सर्व पदाधिकारी यांचे देखील मनापासून धन्यवाद. सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं मिथुन मधने माळेगाव यांचे देखील मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी सुंदर असं मंडप डेकोरेटर्स आणि साऊंड सिस्टीम दिली ती करे करे मंडप डेकोरेटर्स पळसी यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी एकूण 52 गट पळाले. 52 गटामध्ये या ठिकाणी 8 सेमी झाले आणि 8 सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. आजच्या मैदानामध्ये 8 गाड्या फायनल साठी पळाल्या. ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पळाल्या, ज्याप्रमाणे गाड्या पास झाल्या त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचा गट, त्यांचा नंबर या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी, 8वा क्रमांक पटकावला तास क्रमांक 1 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 1 वरती राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान व त्याच्या जोडीला पळाला स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगाडॉन. सुंदर अशी गाडी पळली विठ्ठल नावाने, ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
दुसरी गाडी बाद झाली तास क्रमांक 8 मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब भांडळे वाघोली, नवा पठाण शाकीर पठाण बारजे शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 8 वरती भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला आटील ड्रायव्हर तामखडा विकास राठोड अमर जाधव सोनगाव महाराजा हॉटेल यांचा चेंडू पळाला. चेंडू आणि वादळ आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी. 7 नंबरचे मानकरी.
तिसरी गाडी तिसरी गाडी बाद झाली तास क्रमांक 7 मधून धावली गाडी निष्णाय माता प्रसन्न सोमेश्वर सोनेश्वर प्रसन्न मधने साहेब सोनगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 7 वरती निसनाई माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मधने साहेब सोनगावकरांचा फायर पळाला आणि त्याच्या जोडीला कुंभारखान पठाणचा तेजा पळाला. तेजा आणि फायर आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
कृषी मंत्री केसरी सन 2025 सुंदर अशा मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न सोरा विजय मधने फलटण अमोलदादा खरात माळशिरस या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब चव्हाण माळशिरसकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला अमरदादा खरात माळशिरसकरांचा बगीरा पळाला. बगीरा आणि नंद्याची सुंदर अशी गाडी पळाली.
आजच्या मैदानातील ते 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काझड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती. भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काझड, जान्हवी मच्छिंद्र खताळ काजडकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला अजित पाटील मुंबईकरांचा महिब्या. महिब्या आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
तिसरा क्रमांक पटकावला. 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 मधून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांका आनंद तारीकर पारगाव मानगर शिरवाळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 2 वरती श्री गणेश प्रसन्न प्रियांक आनंद तारेकर, सर्वेश पाटील, वैभव पाटील, विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे, रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि वादळ आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 6 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 6 वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न भोवऱ्या फॅन्स क्लब लोणंद, यश बापूशेठ आंबेकर वडकी, सोहम जगदीश बापू शिंदे कुरुळी देवाची यांचा 22-11 छोटा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला सोनू जगताप भैया कुर्णे यांचा भोवऱ्या पळाला. भोवऱ्या आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
कृषी मंत्री केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 3 होती जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर, पहलवान साईनाथ भवार, पहलवान किशोर किशोर राजडे, रामचंद्र कदम चिपळूणकरांचा या ठिकाणी घरचा साथ पळाला. चित्रिया आणि बिरजा ते आजच्या मैदानातील कृषी मंत्री केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.